त्या भामट्या देवेंद्र फडणवीसचं करायचं का? अरे ह्या जनसुरक्षा कायदा रद्द करा,
रद्द करा.
हम तुम्हारे साथ हैं. अरे या मोदी सरकारचं करायचं का?
काय सध्या खऱ्या अर्थानं 18 पगड जाती धर्मातील सर्व नागरिकांनी, विचारवंतांनी, बुद्धिवंतांनी विचार करण्याची वेळ आली आहे. मी सगळ्याला हात जोडून कळकळीचं आवाहन करतो की कोण्या लेवलला सरकार गेलंय, किती पातळी सोडून सरकार वागलंय, किती निर्ढावलेलं मस्तावलेलं सरकार आहे. आपल्या डोळ्यासमोरला, जगासमोरला इतिहास आहे. इंग्रजांनी पब्लिक सिक्युरिटी ॲक्ट आणला, कोणत्याही चळवळीतल्या कार्यकर्त्याला उचलून विनाकारण मध्ये टाकण्याचा, त्याच्या विरोधात आवाज उठवण्यासाठी शहीद भगतसिंगांनी संसदेत बॉम्ब फोडला. ही जगातली ऐतिहासिक घटना आहे. आणि हे निर्लज्ज सरकार पुन्हा एकदा स्वतंत्र भारतामध्ये महाराष्ट्र सरकारने नाव सुद्धा बदलण्याची तसदी घेतली नाही. पब्लिक सिक्युरिटी ॲक्ट आता ह्यांनी आणला जनसुरक्षा कायदा, त्याच्यात त्याच तरतुदी आहेत ज्या इंग्रजाच्या कायद्यात होत्या. पुन्हा एकदा आपण भगतसिंग होण्याची वेळ आली आहे. पण दुःखाची, वैषम्याची विचार करण्याची बाब ही आहे की इंग्रजाविरोधात लढताना भगतसिंग होणे ठीक आहे, परंतु स्वतंत्र भारतात पुन्हा जर भगतसिंग होण्याची वेळ युवकावर आणत असेल हे सरकार, तोच जुलमी कायदा जो इंग्रजांनी आणला होता तो रिपीट आणत असेल, तर प्रत्येक बुद्धिवादी माणसाने विचार करायची गरज आहे की आपणच निवडलेलं सरकार आहे का हे? लोकांनी लोकांच्या हितासाठी निवडलेलं सरकार आहे का? लोकशाही सरकार आहे का? ह्या सरकार कुण्या दिशेनं चाललंय? का महात्मा फुलेंनी म्हणल्यासारखं धर्म ही आपूची गोळी आहे, चाटवील तो नशेच्या गुंगीत राहील. ज्या महाराष्ट्राला आणि देशाला धर्माच्या गुंगीत गुंतवून हे पुन्हा एकदा इंग्रजाचं सरकार आणतायत काय? काळ्या इंग्रजाचं सरकार आलंय काय? आणि आलंय याचा हा पुरावा, हा कायदा आहे. म्हणून हा कायदा आणि हे सरकार उलटून टाकण्याचा वज्र निर्धार प्रत्येक राष्ट्रभक्ताने या प्रसंगी करणं गरजेचं आहे. राष्ट्रभक्त ज्याने आहे त्याने याच्यावर व्यक्त व्हावं, जसं जमेल तसं, सोशल मीडियात व्हा, कुठेही व्हा. आज वेळ तर खरी तर नेपाळसारखी, श्रीलंकेसारखी आली आहे. कोणत्याही टोकाला जाऊन आपण प्रत्येकानं ज्यानं स्वतःला राष्ट्रभक्त समजतंय त्यानं या कायद्याचा विरोध केलाच पाहिजे, तर त्याला भगतसिंगाचं नाव घेण्याचा अधिकार आहे.
शासनानं सर्व विरोधी चळवळींचा पाया कमकुवत करण्यासाठी हा जनसुरक्षा कायदा आणलेला आहे, ज्याचा आपण सर्व थरातून निषेधच केला पाहिजे. याचं कारण असं आहे की लोकशाही मूल्य पायदळी तोडवणारा हा कायदा आहे आणि म्हणून आपला जर एकसंध आवाज, बुलंद आवाज जर उठला तर राज्य सरकारची नाचक्की सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा होईल. हा जनसुरक्षा कायदा सगळ्या विरोधकांचा गळा दाबणारा कायदा आहे. विरोधी आवाज उठता कामा नये आणि आमच्या सत्ताधाऱ्यांचं एक कल्ली नेतृत्व. आता कालच या सरकारनं, राज्य सरकारनं कामाचे तास वाढवण्याचा निर्णय घेतला. हा निर्णय कामगारांचा सुद्धा बळी घेणार आहे. वाढलेले तासांचे पैसे कोण देणार? सरकारकडं नवा पैसा नाही. हे एक निमित्त झालं, परंतु जनसुरक्षा कायदा आज यांनी जो केलेला आहे, या कायद्याच्या विरोधात सामान्य जनतेनं आपला आवाज उठवला पाहिजे. तो आवाज संघटित करण्याचा हा आपला प्रयत्न आहे आणि म्हणून महाविकास आघाडीच्या नेतृत्वाखाली आपण आज जनसुरक्षा कायद्याची होळी करणार आहोत.
कायदा भारतीय जनता पार्टी एका प्रकारे दंडशाहीची हुकुमशाही करत आहे काय?
हा दंडेलशाहीचं समर्थन करणारा कायदा आहे. ही केवळ सत्ताधाऱ्यांची हुकुमशाही आहे.
मूलभूत हक्काची, स्वातंत्र्याची पायमल्ली.
मूल हा पायमल्लीच आहे, मूलभूत हक्कांची पायमल्ली आहे. संविधानाचा गळा घोटलेला आहे.